कासोदा पोलीस स्टेशनने एक नवीन आदर्श निर्माण केलाय. जळगाव जिल्ह्यातील कासोदा पोलीस स्टेशनने तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दाखल झालेल्या गुन्ह्याचा तपास चोवीस तासात पूर्ण केला. या गुन्ह्यात चार आरोपी होते आणि तपास अधिकारी राकेश खोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. तात्काळ कारवाई करून आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल करण्यात आलं. Maharashtra शासनाच्या शंभर कलमी कार्यक्रमाअंतर्गत हा कारवाईचा भाग होता. राकेश खोंडे यांच्या कर्तव्यदक्षतेमुळे समाजातील अत्याचारावर कठोर कारवाई करण्यात आली आणि एक महत्त्वपूर्ण संदेश दिला. पोलीस दल आणि समाजातील विविध स्तरांवरून त्यांचं कौतुक केलं जात आहे. कासोदा पोलीस स्टेशनने दाखल गुन्ह्याचा तपास चोवीस तासात पूर्ण केला. जळगाव जिल्ह्यातील कासोदा पोलीस स्टेशनने तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दाखल गुन्ह्याचा तपास चोवीस तासाच्या आत पूर्ण करून एक नवीन आदर्श ठेवलाय. या गुन्ह्यात चार आरोपी होते आणि तपास अधिकारी राकेश खोंडे यांनी तात्काळ तपास सुरू करून आरोपींना पकडून पुरावे गोळा केले. त्यानंतर दोषारोपपत्र चोवीस तासात न्यायालयात दाखल करण्यात आलं. Maharashtra शासनाच्या शंभर कलमी कार्यक्रमानुसार पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक आणि अन्य कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. राकेश खोंडे यांच्या कर्तव्यदक्षतेमुळे समाजातील अत्याचारावर कठोर कारवाई केली गेली, ज्यामुळे समाजात एक महत्त्वपूर्ण संदेश गेला आहे. त्यांच्या या कार्याबद्दल पोलीस दल आणि समाजातील सर्व स्तरांवरून कौतुक होत आहे. Bikan Patil, star Maharashtra news, Pachora.